मित्रांनो, तुम्हाला तुमचे Facebook account परमनंट किंवा टेम्पररी बंद करायचे असेल तर या ट्रिकद्वारे तुम्ही ते करू शकता. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, यासाठी प्रथम तुमचे Facebook account ओपन करा. यानंतरनी तुमची Facebook सेटिंग ओपन करा. यामध्ये सेटिंगमध्ये येऊन पासवर्ड अँड सिक्युरिटी ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये अकाउंट सेटिंगमध्ये पर्सनल डिटेल या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर last option account ownership and control हा ऑप्शन येऊन जाईल. या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये last option deactivation or deletion या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये तुमची प्रोफाईल दिसून येईल. यामध्ये क्लिक करून temporary deactivate or permanently delete your account या ऑप्शनवर क्लिक करा. या दिलेल्या पर्यायापैकी एक पर्याय निवडून तुमचे अकाउंट permanently delete होऊन जाईल. पूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.